नमस्कार शिवभक्तांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जो मनुष्य श्रद्धेने नित्य भस्म धारण करतो त्या भक्तावर शिवजींची कृपादृष्टी असते. जो मनुष्य त्यांना भस्म वाहतो त्यांच्यावर ते नेहमीच प्रसन्न असतात. पांचाल देशाचे राजा सिंहकेतू अर्जुनासारखे पराक्रमी होते. एकदा आपल्या सैन्य दलासह ते शिकारीला गेले होते. त्यावेळी काही भिल्लही त्यांच्याबरोबर होते. त्यांच्या समवेत अरण्यातून हिंडत असताना त्यांच्यातील एका भिल्लाला एक पडके शिवालय दिसले. तो आत शिरला. गाभाऱ्यामध्ये एक शिवलिंग जमिनीतून वर येऊन आडवे पडले होते. त्याने ते शिवलिंग राजांना दाखवले. तेव्हा ते म्हणाले, शबरा, हे शिवलिंग अतिशय चांगले आहे आणि तुला मोठ्या भाग्याने मिळाले आहे. पण याची भावभक्तीने पूजा केली तरच काही उपयोग. त्यात देखावा नको. कारण काही लोक मोठेपणा मिरवण्यासाठी मूर्ती स्वच्छ करून ठेवतात आणि पूजेचा डामडौल करतात. त्यांनी देवांचा बाजारच मांडलेला असतो. धूर्त लोक ब्राह्मणाचे रूप घेऊन यात्रेत हिंडतात. भोळ्या भाबड्या भाविकांना लुटतात. वाटमाऱ्या करणारे साधूंच्या रूपाने लोकांना नाडतात. या त्यांच्या ब्राह्म रूपाला अर्थ नाही. त्याप्रमाणे अंतःकरणात भक्तिभाव नसताना देवपूजेचे स्तोम माजवणे व्यर्थ असते. भिल्ल म्हणाला, महाराज, हे शिवलिंग मी घरी नेतो. मी याची नेहमी पूजा करीन. ती पूजा कशी करावी हे तुम्हीच समजावून सांगा. सिंहकेतूंनी त्याला पूजेचा अगदी साधा विधी सांगितला व म्हणाले, शबरा, पूजेचे अनेक प्रकार आहेत, पण मी तुला सहज जमेल असा सोपा विधी सांगितला आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेव. चिताभस्म पवित्र मानतात. ते शिवजींना अतिशय प्रिय आहे. म्हणून रोज नवे चिताभस्म मिळते का बघ. कारण ते निष्ठावंत शिवभक्त असतात. ते आधी चिताभस्म वाहून मगच शिवजींना नैवेद्य दाखवतात. ही गोष्ट त्या भिल्लाला माहीत असावी एवढाच राजाचा हेतू होता. रानावनात राहणाऱ्या त्या भिल्लाला रोज नवे चिताभस्म मिळाले नाही तर याची पंचायत होईल हे त्यांना माहीत होते. म्हणून त्यांनी आधीच साधा पूजाविधी सांगितला होता. पण त्याच्या बोलण्यावर त्या भिल्लाचा पूर्ण विश्वास होता. दैवयोगाने शिवलिंग सापडले आहे तर चिताभस्म अर्पण करूनच त्याची नित्यपूजा करायची असे त्याने ठरवूनच टाकले होते. मृगया झाल्यावर राजा नगरात परतले. भिल्लाने ते शिवलिंग प्रयत्नपूर्वक आपल्या घरी आणले. आपल्या पत्नीला अरण्यातील वृत्त सांगितले. तिलाही आनंद झाला. शबराने एका सुमुहूर्तावर त्या शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा केली. मग ती दोघे शिवजींची नित्य पूजा अर्चा करू लागले. तो भिल्ल नगरातील स्मशानातून रोज नवे चिताभस्म घेऊन यायचा. ते त्यांना व्हायचा. आरती झाल्यावर त्याची पत्नी घरातून नैवेद्य घेऊन यायची. तो नैवेद्य अर्पण केल्यावर ती दोघे हात जोडून शिवस्तवन करत असत. अशा प्रकारे कित्येक दिवस ते दाम्पत्य शिवपूजन करत होते. एकदा शिवजींनी त्यांच्या निष्ठेची परीक्षा पाहायचे ठरवले. त्या दिवशी शबराने सर्वत्र हिंडून खूप शोध घेतला, पण त्याला चिताभस्म मिळालेच नाही. तो निराशेने घरी आला तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, नाथ, चिताभस्म मिळाले नाही. आता शिवजींचे पूजन कसे करायचे? त्यांना नैवेद्यही दाखवता येणार नाही. आजपर्यंत त्यांच्या सेवेत अशी अडचण कधीच आली नव्हती. ते शंभू आपली परीक्षाच पाहतात जणू. शिवसेवेचा वसा कठीण असतो हेच खरे, पण हतबल होऊन कसे चालेल? शिवपूजेत खंड पडून चालणार नाही. तुम्हाला चिताभस्मच हवे ना? मग स्वयंपाकघरात जाऊन मीच स्वतःला दहन करून घेते. तेच चिताभस्म वाहून तुम्ही शिवजींचे यथाविधी पूजन करा. शबरी पाकगृहात गेली. तिने भगवान शंकराचे स्मरण करून तिने स्वतःच्या वस्त्रांना अग्नी लावला. त्या धडधडत्या अग्नीत तिचा देह जळून भस्म झाला. शबर पाहतच राहिला. धन्य धन्य ती शबरी, धन्य तिची शिवभक्ती. आपल्या आराध्य दैवताच्या पूजन सेवेत खंड पडू नये म्हणून तिने आत्मसमर्पण केले. तेच चिताभस्म घेऊन शबर पूजास्थानी आला आणि आसन मांडून अत्यंत आदराने शिवलिंगाची पूजा करू लागला. त्याने शिवजींना चिताभस्म वाहिले आणि तो नैवेद्याची वाट पाहू लागला. त्याचा एक नियम होता. तो शिवपूजेतून कधीही उठत नसे. त्या वेळी त्याची पत्नीच नैवेद्य घेऊन येत असे. त्या दिवशी तो शिवपूजेत इतका निमग्न झाला होता की आता आपली पत्नी हयात नाही याचेही त्याला स्मरण नव्हते. शिवजींचे एक वैशिष्ट्य म्हणजे ते सर्व अपराध क्षमा करतात, पण नैवेद्याला उशीर झालेला त्यांना अजिबात चालत नाही. तसे झाल्यास ते रागावतात. शबराने हे ऐकले होते. म्हणून नेहमीच्या सवयीने त्याने पत्नीला हाक मारली व म्हणाला, अगं, उशीर करू नकोस, नैवेद्य घेऊन ये बरं. तर काय आश्चर्य! त्याच्या हाकेसरशी ती शबरी नैवेद्य घेऊन मागे उभी राहिली. त्याने तिच्याकडे पाहिले तो काय, ती स्वर्गातील अप्सरांप्रमाणे दिव्य रूप झालेली दिसली. तिने चतुर्विध पक्वान्नांचे ताट त्याच्या हाती दिले. त्याने शिवजींना नैवेद्य अर्पण केला. पूजा संपन्न झाल्यावर त्या दोघांनी हात जोडून त्यांना वंदन केले. त्यांचे मनोभावे स्तवन केले. म्हणाले, शंभू महादेवा, तुमचा जयजयकार असो. तुम्ही अनंत ब्रह्मांडाचे नायक आहात. तुम्ही मायारूप चक्राचे चालक आहात. तुम्ही दुर्जनांचे दमन करून भक्तांचे रक्षण करणारे आहात. तुम्ही मदनाचा अंत करणारे आहात. तुम्ही संसारभय नाहीसे करता. तुमची आमच्यावर नित्य कृपादृष्टी राहो. तेव्हा शबरीचे रूप पालटले होते. तसे शबराचेही स्वरूप पालटले. तो शिवभक्त शिवजींसारखा दिसू लागला. त्याच्या अंगावर भस्म, रुद्राक्ष, शिवभूषणेही होती. तो आश्चर्याने विचार करू लागला, आपल्या पत्नीने स्वतःला जाळून घेतले होते आणि हिच्याच कलेवरचे भस्म आपण शिवप्रभूंना वाहिले होते. मग ती पुन्हा जिवंत कशी झाली? हेच तर सर्वात मोठे नवल आहे. बा शंभूदेवा, हा सर्व तुमच्याच कृपेचा प्रसाद आहे. तुमच्या भक्तीचा प्रभावच विलक्षण. तुम्ही आम्हालाच धन्य केले. तेवढ्यात एक दिव्य विमान आले. ते सुगंधी पुष्पांनी शृंगारलेले होते. त्यात बसलेले शिवगण मंगलवाद्य वाजवत होते. त्यांनी शबराला व त्याच्या पत्नीला सन्मानाने विमानात बसवले आणि शिवलोकी गेले.
हे वृत्त सिंहकेतूंना कळाले तेव्हा त्यांनाही मोठे आश्चर्य वाटले. ते म्हणाले, त्या शबराला चिताभस्माने शिवपूजन कर असे मी विनोदाने सांगितले होते. पण त्यावर विश्वास ठेवून शिवभक्ती केल्याने त्याला केवढे श्रेष्ठ फळ मिळाले. धन्य धन्य तो शबर, धन्य त्याचा निस्सीम भाव. त्याचा उद्धार झाला. धन्य ती शबरी. शिवपूजेसाठी तिने देह समर्पित केला. एकनिष्ठ भक्तीशिवाय शिवजी प्रसन्न होत नाही हेच खरे. पुढील व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद.